तर चला मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. आणि इथे टी व्हीचा भरपूर आवाज आहे, टी व्हीचा आवाज तुम्हाला आत्ताही येत असेल. आणि बघा मला वाटतं जवळपास मला आता आईकडे आठ नऊ दिवस झालेले, म्हणजे जवळपास दहावा दिवस. तर आता मी इकडेच आहे आणि इथून माझे आता व्हिडिओ जे येणार आहेत ते काही दिवस इथूनच येणार आहेत, तर तुम्ही नक्की बघा. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि मला वाटतं आज आ सात आठ दिवस झाले मी आईकडेच आहे. आणि मुलांना वाटलं तर कधी भेटून येते, कधी येते जाते, असं सुरू राहते. आणि चला तर आता वाजले आहेत जवळपास दहा वाजले आहेत. स्वयंपाक वगैरे सगळेच कामं झाले आहेत, कारण की इथे लवकर कामं होतात, आई आणि मी मिळून करते, त्याच्यामुळे तिकडे तर घरी एकटीलाच करावं लागते. तर त्याच्यामुळे थोडंसं आता आमचे वाद झाले आहेत, तर बघूया ते किती दिवस आहेत. तर तर चला आता मी जेवण करते. जेवणामध्ये आज काय बनलं आहे तुम्हाला दाखवते. ते बनवलेलं आहे आज कारल्याची भाजी आहे, वरण आहे, भात आहे आणि मला वाटतं कालची खिचडी आहे, पोळ्या आहे इथे. पूर्ण झालेलं आहे कामं. बघा तीन रूम आहे, त्याच्यामुळे कामही लवकर होतात. आई अशी खूप पाणी भरून ठेवते, तिला खूप शौक आहे मी सांगितल्याप्रमाणे. इकडे पाण्याची थोडी टंचाईच आहे, पाणी काय तसं मिळत नाही आणि असलं नसलं मग कोणी मशीन्स लावून वगैरे खिचतात, त्याच्यामुळे मग हिला हिला तर कसं नळाचंच पाणी भरावं लागतं. घरी बोर वगैरे आहे पण तिला तसं नळाचं पाणी, त्याच्यामुळे ती नळाचंच पाणी भरते आणि प्यायला नळाचंच पाणी बरं वाटतं, कारण बोरिंगचं पाणी कधी म्हणजे इलेक्ट्रिकवरचीच बोरिंग आहे, पण मात्र ते पाणी बाहेरच वापरतात आणि प्यायला मात्र नळाचं पाणी घेतात, तर ते कधी येतं कधी नाही येत, अशा प्रकारे आहे सुरू. आणि ती आई तर नळाचंच पाणी भरते. आणि सोबतच चला मला आज जायचं होतं मार्केटमध्ये, मी गेली मार्केटला. तर बघा आता म्हणजे उन्हाळा आहे आणि उन्हाळ्याच्या अगदी म्हणजे कडक उन्हाळ्याचे दिवस आहे आणि त्या कडक उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कडक पाऊस दिसत असेल. म्हणजे इतका पाऊस लागला की सगळेजण म्हणजे जिथे जागा मिळेल तिथे आपले जाऊन उभे राहत होते. आणि इथे जे भाजी मार्केटवाले जे विक्रेते होते त्यांनी पूर्णवरती ताडपत्रीसुद्धा टाकलेली होती प्लास्टिकची, जेणेकरून येणे जाणेवाल्यांना किंवा त्यांचा भाजीपाला किंवा त्यांना पाऊस नको लागायला म्हणून. पण मात्र असं वादळ होतं, असा वारा होतं की खूप भयानक. बघा भर दिवसा अंधार चालला होता आणि खूप आणि मी पण भाजीपाला घेतलेला. आणि बघा जिथे तिथे तुम्हाला सगळेजण म्हणजे आपापले दुकानं सोडून सोडून साईडने झालेले आहेत अशा प्रकारे, कारण वाळा वादळच खूप मोठं होतं, खूप म्हणजे असा आता एप्रिल महिन्यातला उन्हाळा आहे आणि माहीत नाही इकडे खूप यावर्षी म्हणजे पाऊस आधीच सुरू झालेला आहे असं म्हणू शकतो. माहीत नाही पावसात आणखी किती पाऊस पडेल तर. आणि सोबत इथे मला व्हिडिओ घ्या असं वाटलं. बघा पाणी अगदी हा दोन मिनटाचं पाणी होतं पण खूप आला.
तर अ, अशा प्रकारे त्यानंतर भाजीपाला घेतला आणि मग भाजीपाला आणले आणि मी घरी आले. घरी येता येता अ, बऱ्यापैकी मी ओली झालेले होते, कारण मला असं वाटलं पाऊस थांबेल म्हणून मी थोडासा वेळ थांबले आणि मग आणखी रस्त्याने लागले, तर तिथे कुठे पाऊस कुठे असं सुरू होतं, त्याच्यामुळे मग मी जाऊ दे म्हणून मी सरळ गाडी घरीच घेतली आणि घरी येता येता मला खूप ओली झाली. मग मी कपडे केले चेंज.
तर चला फ्रेंड्स, याचबरोबर करते मी व्हिडिओला एंड. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडते लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका आणि असेच माझे ब्लॉग बघत चला. तर चला मी भेटते तुम्हाला अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.